दिव्यांगांना अनुदान, शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग अनुदान, सहा हजार रुपये अनुदान.
खामगावात बच्चू कडू यांच्या आंदोलनाला मुंडण करून पाठिंबा. बुलढाणा. दिव्यांग, शेतकरी, शेतमजुरांच्या विविध मागण्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे संपूर्ण राज्यात तात्काळ व्हावी. वाढत असलेली महागाई यावर मात करण्यासाठी समाजातील शोषित वंचित असलेल्या घटकांसाठी दिव्यांग, विधवा, निराधार अनुदानामध्ये वाढ व्हावी अशा मागण्या विविध निवेदने आंदोलन माध्यमातून बच्चू कडू यांनी लावून धरली होती. तर अमरावती ते यवतमाळ अशी पदयात्रा काढली असून या आंदोलनाचा यवतमाळ येथे समारोप होणार आहे. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विराट मल्टीपर्पज फाउंडेशन दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या दिव्यांग बांधवांनी डोक्यावरील केस काढत सरकारचा जाहीर निषेध केला आहे.
काय आंदोलन केलं, काय सांगा?
नमस्कार, मी मनोज बगरनाईक, विराट मल्टीपर्पज फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. आज अ, जे बच्चूभाऊंनी राज्यभर शेतकऱ्यांसाठी, दिव्यांग, विधवा, निराधारांसाठी, मच्छीमारांसाठी व इतर मागण्या घेऊन समारोपीय आंदोलन आज यवतमाळ जिल्ह्यात आयोजित केलेलं आहे. त्या समारोपाला आमच्या संस्थेच्या वतीने पाठिंबा म्हणून अ, या ठिकाणी आम्ही केशकर्तन करीत, ज शिवजलाभिषेक करीत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करणार आहोत.
काय मुख्य मागणी आहे तुमची?
यात आमची प्रमुख मागणी अशी की दिव्यांग, विधवा, निराधार यांना बच्चूभाऊंनी सहा हजार रुपये करण्याची मागणी लावून धरलेली आहे. त्याला आम्हीही सुद्धा मागणी केलेली होती वेळोवेळी, यासह विविध पक्षांनीही केली होती, परंतु तिची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे ही मागणी आम्ही पुन्हा लावून धरत आहे.
काय पवित्रा राहणार जर आंदोलन आंदोलनाला जर?
आज शासनाविषयी अ, केशकर्तन करू अ, करीत विरोध दर्शवित याच्यापुढे या यासाठी अगर तीव्र तीव्र आंदोलन करावे लागलं तरी आम्ही ते करू.